शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत बरेचसे शेतकरी काय करताय की सोयाबीनची फवारणी करताना चक्रीभुंग्याच्या अनुषंगानं जे आहे ते फवारण्या करत नाही आहेत. तर आणखीनही सध्या जे आहे ते सोयाबीन पिकामध्ये चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव जो आहे तो दिसतोय. मी जर इथं बघितलं तर पहिल्यांदा जे आहे ते ॲपिरन्स कसा असतो, तर हे बघा, हे तीन पानं जे आहे ते आधी मलूल पडतात. आता अळी पडली ह्याच्या नादात. ओके, तर हे अशा पद्धतीचे पानं आणि नंतर आतमध्ये जर बघितलं तर हे सगळं खाल्लेलं जे आहे ते आपल्याला दिसतंय. आता इथं अळी जी आहे ते पडलेली. हे जर पाहिलं आपण ते अशा प्रकारची ही मन्या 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 झालेली जी आहे ती ही अशा प्रकारची अळी. आणि ही जी अळी आहे तर ते आपल्या सोयाबीन पिकाचं जे आहे ते झायलम फ्लोयम जे आहे ते पूर्णपणे जे आहे ते नष्ट करत जाते खाली खोडाकडं. आणि त्याच्यामुळं जे आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या झाडामध्ये जे आहे ते असं झाड वाळलेलं म्हणा किंवा हे पानं अशा पद्धतीचं होणं, अशा प्रकारचा ॲपिरन्स येतो. त्याच्यानंतर शेंगा जे आहे ते व्यवस्थित भरत नाहीत, शेंग पापडी पडायला सुरुवात होते. तर त्याचे प्रमुख कारणं जे आहेत तर ह्या अळीनं जे आहे ते सगळं तिथं खाल्लेलं असतं आणि त्याच्यामुळं आपलं नुकसान होत असतं. तर पुढं काय होतं, आपण जर चुकीचे कीटकनाशक जर घेतले, आंतरप्रवाही कीटकनाशक अमाइड ग्रुपमधले जर घेतलेले नसतील तर ही आळी तशीच जी आहे ते सुप्त अवस्थेमध्ये खोडाच्या भागामध्ये जे आहे ते नंतर राहते. आणि मग नंतर पुढं असं होतं की आता ही लागलेल्या शेंगा आहेत ह्या काहीच भरत नाहीत, कारण की हे पूर्णपणे इथून खाल्लेलं आहे आणि मग इथून अन्नद्रव्य जे आहे ते वर जायचा विषयच येत नाही, त्याच्यामुळे शेंग पापडीचा पडायला चालू होते. दुसरा विषय मग जसं सांगत होतो तसं ही सुप्त अवस्थेमध्ये तशीच राहते आणि पुढच्या वर्षी ही परत हेच आउटब्रेक जो आहे तो आपल्या पिकामध्ये होत असतो. तर ह्याच्या अनु म्हणजे ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जे आहे ते आपण अमाइड ग्रुपमधले मग फ्लुबेंडामाइड असेल, क्लोरॅन्ट्रिप्रोल असेल किंवा सायनिट्रिप्रोल असेल किंवा टेट्रानिलिप्रोल असेल, तर असे कीटकनाशक जे आहे ते आपण आताच्या ह्याच्यात जे काय आपण फवारण्या करणार आहे ते निवडणं गरजेचं आहे आणि ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता ह्याच्यात आणखीन बऱ्याचशा नवीन केमिस्ट्री आपण जे आहे ते आलेले आहेत, त्यांचासुद्धा जे आहे ते आपण अवलंब करू शकतो आणि ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन आपण तिथं जे आहे ते करू शकतो. सिमोडिस नावानं जे आहे ते सिजेंटाचं एक कीटकनाशक आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये दुहेरी घटक आहे जो आंतरप्रवाही कीटकांचं पण व्यवस्थापन करतो. हे आता सुप्त अवस्थेत खाली जे आता हे जमिनीत जाऊन बसायली समजा, तर ही आळी जशी जशी मोठे मोठे होत जाईल तशी ह्याच्या मण्यांचा आकारसुद्धा मोठा मोठा जो आहे तो होतो. हे चक्री भुंग्याची आळी आहे, आळी अवस्था आहे.